Parbhani शहरातील रामजी सुभेदार नगरात आज गुरुवार एक ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त शहरातून भव्य साहित्य दिंडी काढण्यात आली असून या दिंडीचे उद्घाटन डॉक्टर अनिल कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. या दरम्यान अण्णाभाऊ यांच्या जीवन चरित्रावर मान्यवरांची भाषणं झाली. यावेळी डॉक्टर अनिल कांबळे, अजय गव्हाणे, बबन नेटके, राजेश उफाडे, पोलीस निरीक्षक संजय ननवरे, भारत मुक्ती मोर्चाचे युवा प्रदेश अध्यक्ष लखन चव्हाण, दीपक कराळे आदी मान्यवर उपस्थित होते. या दिंडीची सुरुवात रामजी सुभेदार नगरातून झाली असून ही दिंडी नवा मोंढा मार्गे गव्हाणे चौक, नारायण चाळ, महात्मा फुले पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे या दिंडीची सांगता साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून संपन्न झाली. या प्रसंगी सुभेदार नगर येथील अण्णाभाऊ साठे जयंती कमिटीचे शिवाजी नेटके, लखन चव्हाण, आनंद सावळे यासह अनेक नागरिक उपस्थित होते. वृत्तसंपादक राजीव कर्डिलेसह देवीदास खरात.
दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे जिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे. सर्वप्रथम या जयंतीच्या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि आज अण्णाभाऊ साठेची जयंती असल्यामुळे आपण अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातून जे नवीन संकटं आपल्यासमोर आलेली आहेत त्या संकटावर जर आपल्याला मात करायचा असेल तर आपल्याला अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आणि बाबासाहेबांनी दिलेले अधिकार हे वाचवायचे असतील तर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचणं फार गरजेचं आहे. म्हणून या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच अपील करतो की आपण जास्तीत जास्त अण्णाभाऊंची पुस्तकं वाचले पाहिजे, जेणेकरून वर्तमानातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर आपल्याला कशी मात करता येईल, या संकटांचा कसा सामना करता येईल. कारण की जी जाती व्यवस्था, ज्या जाती व्यवस्थेनं अण्णाभाऊंना उपेक्षित ठेवलं, बाबासाहेब आंबेडकरांना त्रास दिला, ती जाती व्यवस्था पुन्हा डोकं वर काढत आहे. म्हणून ही जी डोकं वर काढणारी जातीची व्यवस्था आहे, या व्यवस्थेच्या विरोधात जर आपल्याला लढायचं असेल तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं साहित्य वाचून, त्यांच्या साहित्यातून प्रेरणा घेऊन आपल्याला या व्यवस्थेचे दोन हात करावे लागतील, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि आज या जयंतीच्या निमित्तानं आमची एक अशी मागणी आहे की ज्या अण्णाभाऊंनी दीड दिवस शाळा शिकून आंतरराष्ट्रीय स्तरावरलं साहित्य निर्माण केलं, आज त्यांच्या साहित्याला कुठं तोड नाही. त्यांचं साहित्य जवळपास जगाच्या चोवीस भाषामध्ये भाषांतरित झालेलं आहे आणि अशा अण्णाभाऊंना अजूनही भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही, ही फार मोठी खेदजनक बाब आहे. म्हणजे या लोकांना भान नाही, जे सत्ताधारी लोक आहेत ते सत्ताधारी लोक केवळ अण्णाभाऊंच्या नावावर मतं घेण्याचं काम करतात, परंतु अण्णाभाऊंना उपेक्षित ठेवण्याचं काम करत आहेत. म्हणून अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या साहित्याची दखल घेऊन, त्यांच्या संघर्षाची दखल घेऊन, त्यांच्या कार्याची दखल घेऊन संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा आहे तो अण्णाभाऊ साठेंशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. कारण की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं जे योगदान आहे हे योगदान नाकारता येत नाही आणि त्यांच्या एवढं योगदान कुणाचंही नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्र सरकारने ठराव पास करून केंद्राला पाठवावा आणि अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सुभेदार रामजी आंबेडकर नगर जयंती उत्सव समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची दिंडी काढण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य हे अजर अमर आहे आणि त्या साहित्याचा जागर व्हावा म्हणून या ठिकाणी आम्ही त्या साहित्य दिंडीचं नियोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.